67 पासून भूकंपग्रस्त आहे पहिला प्रकल्प, दुसरा बफर झोन, तिसरा हा एक तुमचा नवीन महाबळेश्वर प्रकल्प येतो, त्यामुळे आम्हाला आनंद वाटला. पण एकंदरीत आता चर्चेअंतरी असं दिसतंय की आमचे जे गेली 57 वर्षाचे जे हाल आहेत ते तुमच्या विभागातून पण सुटणार नाही आहेत. मी पत्र लिहून आणलेलं आहे की आमचे जर विभाग, आमचा प्रश्न, कारण माझ्या ग्रामपंचायत कारगावमध्ये 4 वाड्या आहेत जिथे आजही अधिकृत पोच रस्ता नाही, जिथे 2 वाड्यांना स्मशानभूमी काय हे माहिती नाही, जिथे अंतिम इच्छा असेल मरणानंतर त्याला तिथे जाणं करायचं त्याचाही नेता येत नाही. ह्याचा पाठपुरावा आम्ही जिल्हा प्रशासन, राज्य शासन यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करतोय, परंतु आमच्याकडे दखल घेतली गेली नाही. म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो, जर आपल्या विभागाकडून आम्हाला ह्या प्रकल्पाअंतर्गत विकास होत नसेल तर आम्हाला ह्या कात्रेवाडीपुरतं बोलतोय, बाकीच्या 3 वाड्यांचं मी सांगता येत नाही कारण ग्रामपंचायत कारगावमध्ये येत आहे, तर कात्रेवाडी या गावाला ह्या प्रकल्पामध्ये घेण्यात येऊ नये ही नम्रपणे विनंती.
कोयनेच्या खोऱ्यातला भूमिपुत्र आज देशोधडी लागलेला आहे, हे या जनसुनावणीत आक्षेपार्ह मुद्दा म्हणून लक्षात घ्यावा. कोयना धरणाच्या 1971च्या पुनर्वसन कायद्याचे लाभ सुद्धा अद्याप कोयना धरणग्रस्तांना मिळालेले नाही. यामध्ये जमीन संपादन तुम्ही करणार आहात ही एक मोठी भाग्याची आमच्या नागरिकांची गोष्ट आहे. जमीन तुम्ही घेणारच नाही, तर त्यामुळे जमीन जर घेणार असाल तर सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे 80% चालू बाजारभावाच्या रकमाप्रमाणे शेतकऱ्याला मूल्यांकन मिळावं, अशा विविध प्रकारचे 15 मुद्द्यांचे मॅडम सरांच्या
हे मला दिले दिले त्यांनी दिले, त्यांनी त्यांना दिले ना.
एवढीच फक्त माझी आदरणीय लोकप्रतिनिधी शिवेंद्र बाबाजी यांनी अतिशय विकासाची चांगली भूमिका मांडलेली, पण त्यामध्ये आणखी जागतिक युनेस्कोचा जाहीरनामा वर्ल्ड हेरिटेजचा काय म्हणतो, भागव गाडगीळचा पर्यावरण समितीचा अहवाल भाग 1-2 काय म्हणतो, हे जर का उल्लंघन पर्यावरण रस्ते विकास महामंडळाने केलं तर 235 गावाच्या वाट्याला विनाशाशिवाय दुसरं काही येणार नाही. हे मला बोलताना सुद्धा वेदना होत आहे, पण मी धाडस करून हे बोललो नाही तर या मातीचा मी भूमिपुत्र नाही. महाबळेश्वरच्या 1996 पासूनच्या इको सेन्सिटिव्ह झोनच्या हाय मॉनिटरिंग कमिटीचा मी सदस्य राहिलेलो आहे. त्याबद्दल महाबळेश्वर बफर झोनचं 27/54/96च्या डिक्लेरेशन हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जे बफर झोन डिसाईड झाला त्याच्यामध्ये आम्ही काही वर्ष काम केलंय. माझी पर्यावरणवादी म्हणून भूमिपुत्रांना, लोकप्रतिनिधींना मागणी आहे, सांगणं आहे की पर्यावरणाचं संतुलन आणि शाश्वत विकास याचा समन्वय साधून हा प्रकल्प पारदर्शकपणे जनतेच्या संमतीशिवाय हा पुढे जाता कामा नये. गेला तर जनता पायदळी तुडवली जाईल. लोकप्रतिनिधी आणि जमीन विक्रेते, लँड ग्रॅबिंगवाले हे या प्रकल्पावरती टपलेले आहेत. मी ही सगळी अपशब्दाची भाषा इथं वापरू नये.
जमीन सह्याद्रीच्या पठारावरची 435 कोटीचा हा प्रकल्प संभाव्य आहे. या प्रस्ताव प्रकल्पाच्या निधी आणि खर्चाच्या तरतुदी प्रारूप आराखड्यामध्ये सुस्पष्टपणे देण्यात याव्या, ही नागरिकांची पारदर्शकतेसाठी मागणी आहे. ही आपण मागणी पाळाल आणि रस्ते विकास महामंडळाचं काम आणि वन मंत्रालयाचं काम, केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाच्या परवानग्या याबद्दलची कोणतीही सुस्पष्टता अद्याप तुमच्या नोटिफिकेशनमध्ये करपे आणि गोखलेंनी जाहीर केलेल्या नोटिफिकेशनमध्ये नाही. केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाच्या संमतीशिवाय हा जो प्रकल्प एकांगी तरी चालला नाही ना, अशी आमची सातारकरांची जिल्ह्यातल्या पर्यावरणवाद्यांची भीती आहे. ही भीती रास्त ठरू नये. न्यायोचित केंद्राच्या परवानग्या घेऊन आपण हा प्रकल्प पुढे न्यावा. भूमिपुत्राच्या विकासाचं शाश्वत मॉडेल असा शब्द तुम्ही वापरला. शाश्वत विकासामध्ये जगामध्ये लवासा सुद्धा शाश्वत विकासासाठी आला होता, माहित आहे ना तुम्हाला सगळ्यांना? लवासा प्रकल्प हा शाश्वत विकासासाठीच आला होता. तसा नवीन महाबळेश्वर प्रकल्प
गावांना अनुसरून पर्यावरण आघात अहवाल तयार झालेला आहे का? म्हणजे तिथे जर आता विकास व्हायचा आहे तर त्याच्या अनुषंगाने पर्यावरण आघात अहवाल पण होणं गरजेचं होतं, तर माझ्या माहितीनुसार तो झालेला नाहीये, तर त्याचं स्पष्टीकरण हवं.
निश्चित बरं का मॅडम, ही जी मीटिंग आपण आयोजित केलेली आहे हे स्थानिकांच्या सूचना, त्यांचे मतं जाणून घेण्यासाठी केलेली आहे आणि विकास योजना प्रस्तावित आहे अजून. तो जेव्हा प्रस्तावित होईल, जेव्हा पब्लिश होईल, त्यावेळेस हे आपण जे मेन्शन केलेले हे सर्व रिपोर्ट.
ह्याच्यामध्ये नावं नाहीये आणि अशी गावं आहेत की जिथं गरज नाहीये आणि बरीचशी म्हणजे तिथं पर्यावरण चांगलं आहे, तिथे जर आधुनिकीकरण झालं तर हे पर्यावरणास घातक राहील. शिवाय युनेस्कोचं जी संस्था आहे तिची परवानगी ह्या प्रकल्पासाठी आहे का?
या पण MSRDC आमच्या म्हणजे आपलं जे काही आता बजेट असेल, जे काय असेल ते आहे ना, आम्ही काय असं म्हणत नाही सगळेच रस्ते तुम्ही करून द्या, आम्ही बऱ्यापैकी केलेत, पण पुढे सुद्धा मेंटेनन्स किंवा जे काही आहे ते आपली त्याच्यामध्ये सहकार्य व्हावं. नुसती प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे म्हणून आपण हे करून पुढच्या गोष्टीला MSRDC हात घालायचा नाही असं नाही. तेव्हा आम्हाला पुढच्या ह्याच्यासाठी पण MSRDC जे आम्हाला नवीन गोष्टी करून पाहिजे त्यासाठी हे करावं. जसं आता सरांनी केले की पर्यटक जर आकर्षित करायचे असले तर तिथं पर्यटकांना काहीतरी सुविधा पाहिजे, शेवटी त्यांना काहीतरी अट्रॅक्शन दिलं पाहिजे, त्याच्यावर पर्यटक तुमच्यापर्यंत येतील कशाला. तुमच्याकडे जर काय अट्रॅक्शनच तुमच्या गावाचं किंवा तुमच्या भागाचं नसेल तर तुमच्यापर्यंत यायचं कारणच काय नाही. पर्यटकांनी बघायलाच काय नसेल, राहायला किंवा तिथे करायलाच काय नसेल तर कोण येणारच नाहीये. त्यामुळं या गोष्टी पण आपल्या माध्यमातून डेव्हलप व्हाव्यात. वेगवेगळे जसे महाबळेश्वरला आता ब्रिटिशरांनी पॉईंट डेव्हलप केले, तर आपण ते अजून आज सुद्धा आपण तेच बघायला जातोय. जे ब्रिटिशरांनी डेव्हलप केले तेच आपण आज बघायला जातोय. आपण एवढ्या वर्षामध्ये महाबळेश्वरमध्ये काही नवीन नवीन काय पॉईंट आपण हुडकलेला नाही, म्हणजे काय म्हणायचं भारतीयांनी सगळे जे ब्रिटिशरांनी काढून ठेवले तिथंच आपण बघायला जातो, ही तर वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की आमच्या इकडं तसं जसे आता त्यावेळेला ब्रिटिशरांनी पॉईंट हे केले तसे आमच्याकडं पण अनेक हे आहेत निसर्गाचे जे डेव्हलप होऊ शकतात, जिथं लोक आज तिथं जाता येत नाही किंवा ते आमच्या लोकांना ग्रामस्थांना दाखवता येत नाही कारण तेवढी सुविधा तिथं नाही आहे. त्यामुळे ह्या गोष्टी MSRDC डेव्हलपमेंटला घ्याव्यात ही आमची नक्की सगळ्यांच्या वतीनं सूचना आहे. ज्या गावांना अजून पण हे करायचे, काही गावं बरीचशी अशी आहेत की त्यांचं या याच्यामध्ये येण्याची तयारी आहे असं मला जे ग्रामस्थ या मिटिंगच्या आधी मला भेटले त्यांच्या बोलण्यावरनं दिसलं, तर ती गावं पण आपण नवीन याच्यामध्ये समावेश करावी. साताऱ्यामध्ये आपलं ऑफिस व्हावं, नागठाण्याचं ऑफिस आम्हाला उपयोगाचं नाही, आमच्या दृष्टीनं ते सोयीस्कर नाही साहेब. साताऱ्यामध्ये तुम्ही कलेक्टरना जागा मागितली तर ते कुठेही तुम्हाला जागा उपलब्ध करून देतील. आपली एसटी स्टँडच्या इथं प्रशासकीय इमारत आहे, तिथं पण तुम्हाला ऑफिस मिळेल. माझ्या माहितीनं तिथं पण सरकारची इमारत आहे आणि जागा मोकळी आहे, तुम्ही तिथे घेऊ शकता. फुल फ्लेज आपला स्टाफ तिथं असावा आणि परवानग्यांचे अधिकार हे तिथल्या तिथं असावेत. मुंबईला आणि काय ते CBD पर्यंत आमच्या लोकांना परवानगीसाठी पळायला लागू नये, ते आम्हाला शक्य होणार नाही. सगळ्यांची परिस्थिती एकसारखी नसती, नाहीच आहे. प्रत्येकाला बांधकामासाठी आणि बांधकामाचं हे घ्यायला जर मुंबईला यायचं म्हटलं तर अडचणीचे विषय होतील आणि आपल्याबद्दल MSRDC बद्दल मग विरोध म्हणा किंवा एक नाराजीचा सूर चालू होतो की बा ठरलं एक चाललं एक, याला काय उपयोग नाही, अर्थ नाही आणि मग सहकार्य करायचे नाही, ही भावना ग्रामस्थांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या गाव पातळीवरच्या यायला लागते की आपलं जर होतच नसलं तर मग मदतच करायची नाही, मग विरोधच, प्रत्येक गोष्टीला विरोध करायचा, ही शेवटी एक भावना लोकांच्या मनामध्ये होती. राहिला विषय व्याघ्र प्रकल्प आणि याचा आम्हाला याची कल्पना आहे की आता ते तुम्ही जोड टाकाल पण तिथं तुम्ही काय फार करू शकत नाही, कारण ते व्याघ्र
Lokvrutta.